झाले होते. त्या लोकसभेमध्ये आज जितेश अंतापूरकर जो बीजेपीमध्ये गेला, तो लोकसभेमध्ये एकदाही काम केलेलं नाही. आज ज्या ज्या बॅनरवर रावसाहेब अंतापूरकर यांचा फोटो लावत आहे, त्यांना अधिकार नाही. कैलासवासी रावसाहेब अंतापूरकर यांनी कधी बीजेपीमध्ये प्रवेश केलेलेच नाही. त्यासाठी सर्वांना हात जोडून विनंती करतो, या देगलूर शहरातील सर्व बिलोली तालुक्यातील व देगलूर तालुक्यातील कोंडेवाडीतील सर्व माझ्या माता भगिनींना, सर्व गुरुजन वर्गाला विनंती करतो की या गद्दाराला आपण सर्वजण धडा शिकवणार आहात. त्यासाठी आपण येणाऱ्या 20 तारखेला पंजा निशाणीवर आपण मतदान करावं, यासाठी आपल्याला सर्वात जास्त हात जोडून विनंती करतो. आज गेल्या 2.5 वर्षापूर्वी जितेश अंतापूरकर याला आपण आपण प्रत्येक जण या ठिकाणी, म्हणजे सर्व गुर्जर वर्ग, सर्व महाविकास आघाडीचे सर्वजण घरोघरी फिरून एका गरीब कुटुंबाला आपण निवडून द्यावं असं आपण सांगितलं होतं. पण आज जितेश अंतापूरकर काँग्रेस पक्षाला, महाविकास आघाडी पक्षाला गद्दारी करून, परवा क्रॉस वोटिंग करून 50 कोटी रुपये कमवलेले आहे. परवाच या ठिकाणी आपण फॉर्म भरत असताना जे प्रॉपर्टी दाखवले त्यांनी, जुहू मुंबईमध्ये 2.5 कोटीच्या नंबर 1 प्रॉपर्टी त्यांनी दाखवलेला आहे. त्याची किंमत जवळपास 40 ते 50 कोटी प्रॉपर्टी आहे. आज देगलूर शहरामध्ये 10 कोटीची प्रॉपर्टी त्याने कमवलेली आहे. आज त्याच्याकडे तीन चार गाड्या आहेत. आज आपल्याला गेल्या 2.5 वर्षापूर्वी जो किरायाच्या घरात होता, आज एवढा करोडोपती झाला. याला आपण धडा शिकवणार आहात सर्वजण. यासाठी या गद्दाराला येणाऱ्या देगलूरतून, देगलूर तालुक्यातून, बिलोली तालुक्यातून आपण सर्वजण हद्दपार करून त्याला मुंबईला पार्सल पाठवून द्यायचं. सर्वांना मी हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.